नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रव्याच्या करंज्या, गुळाच्या आणि साखरेच्या तुम्हाला दोघे दाखवणार आहे मी. आता आपण साखरेच्या करण्याकरता इथे मी कढई ठेवली आहे. कढई आपण छान गरम होऊ द्यायची आहे. आता याच्यात टाकूया आपण तूप. आता ह्या चमच्याने मी एक ते दीड चमचा तूप घेणार आहे.
मग तू लावून दे असं टाकून घे आणि लावून दे.
आता आपण दीड दीड चमचा इकडे मी तूप टाकणार आहे. हे बघा, ह्या चमच्याने तुम्ही कुठला एक चमचा घ्या. तूप आपल्याला थोडं गरम होऊ द्यायचं आहे आपलं चांगलं. आणि ह्या कपाने मी दीड कप रवा घेणार आहे. आता तूप आपलं गरम झालेलं आहे चांगलं, हे बघा. आता आपण याच्यामध्ये आपला रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे मी, एक कप आणि अजून अर्धा कप टाकते मी. हे बघा, अजून अर्धा कप टाकते, म्हणजे दीड कप पूर्ण आपल्याला रवा घ्यायचा आहे. आणि रवा आपल्याला छानपैकी मंद आचेवरती अगदी गोल्डन होस तोपर्यंत शेकायचा आहे. शेकायला बिलकुल घाई करायची नाही आहे, अगदी स्लो गॅसवरती त्याला आपण शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्याला आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, बिलकुल सोडून कुठेही जायचं नाही, नाही तर आपला रवा ना खाली चिपकू शकतो. एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, आपला रवा असा छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम मी गॅसची फ्लेम लो ठेवली आणि एकसारखं त्याला हलवत राहिली, तेव्हा तो अगदी छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करून देऊया. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथे मी रवा छान शेकून घेतलेला आहे साखरेचा सारण करता. आपण हे साखर लावून हा सांजा तयार करणार आहे. आता अक्षय तृतीया येत आहे, त्याच्यासाठी सांजोऱ्या आपल्याला लागतातच, गावाकडे भरपूर बनतात. तर आपण हा रवा मी छान शेकून घेतला आहे गोल्डन ब्राऊन. तुम्ही पाहू शकताय किती मस्त शेकला गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही शेकायचा आहे. म्हणजे रवा छान शेकला गेला ना की आपली सांजोरी पण छान लागते. आता याच्याकरता आपल्याला याला लावायला साखरेचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे घेणार आहे. आता आपला दीड कप रवा होता ना, तर दीड कपाला मी इथे एक कप साखर घेणार आहे आणि आपल्याला अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. एक कप साखर आणि अर्धा कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे काय करायचं, पाणी ना गॅसवर ठेवायचं आणि चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आपली साखर टाकायची आहे. हे बघा, मी तो व्हिडिओ माझ्याकडून थोडा स्किप झाला पाण्याचा, तर हा मी असं पाणी बनवून घेतलेलं आहे. चांगलं पाणी उकळू दिलं मी पहिल्यांदा आणि पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये अर्धी हा पूर्ण एक कप भरून मी साखर टाकली आणि चांगलं असं हा पाक बनवून घेतलेला आहे. जास्त तुम्ही पक्का पाक नका बनवून, हे बघा अगदी सहज असा हाताला चिपकेल ना, असं थोडंसं मधासारखा त्याला आपण पाक करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाक करून घ्या. एवढं पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे आपल्या सांज्याला लावून घेऊया. हे बघा, आता आपला हा रवा पण छान थोडासा थंड असं कोमट झालेला आहे. आता आपल्याला याला हे याच्यात थोडं थोडं पाणी टाकून सांज्यामध्ये पूर्ण हे पाणी असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
म्हणजे आपला हा साखरेचा सांजा तयार होऊन जाईल. आणि ह्या ना रात्रभराकरता आपण असं ठेवून द्यायचा आहे, म्हणजे ना आपला रवा छान फुलतो आणि सांजा पण छान अगदी अगदी मोकळा होईल. त्यामुळे मी सांगितलेलं प्रमाण तुम्ही घ्या. हे बघा, आपण मस्तपैकी लावून द्यायचं आहे आणि रात्रभराकरता याला तुम्ही ना झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा कसा फुलतो ना तर छान होईल सांजा. असं पूर्णपणे लावून घ्यायचं आपण. हे बघा, तुम्हाला आता हा सांजा थोडासा असं पातळ पातळ वाटत असेल थोडंसं, पण जेव्हा हा सांजा आपण रात्रभर ठेवू आणि जेव्हा तो फुलेल ना तेव्हा एकदम ते असं घट्ट होऊन जाईल आणि मस्त अगदी मोकळा मोकळा हा सांजा तयार होऊन जाईल. तुम्हाला मी सकाळी दाखवेलच जेव्हा झाल्यावरती. हा आपला साखरेचा सांजा तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी गुळाचा पण दाखवेल. हे बघा, आपला मस्त रव्याचा सांजा हा तयार झालेला आहे, अगदी मोकळा, थोडासा हा घट्ट झालेला होता. तर आता याच्यामध्ये ना मी थोडंसं असं एक घोट पाणी टाकून त्याला मस्त असं मोकळा करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता की ते मस्त आपला मोकळा सांजा आलेला आहे. हा र साखरेचा आहे. आता आपण याच्यामध्ये टाकायचा आहे वेलदोड्याची आणि जायफळची पूड. मस्त छान टाका भरपूर, म्हणजे छान टेस्ट येते आपल्या सांज्याला. त्यानंतर आपण याच्यात टाकूया काजू आणि बदाम असे बारीक मी हे करून घेतलेले आहेत, ते तुम्ही टाका मस्तपैकी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये काही टाकू शकतात. थोडेसे आपण याच्यामध्ये बेदाणे टाकायचे आहेत. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया आणि हा आपला साखरेचा सांजा तयार आहे. आता मी तुम्हाला सांजोरा बनवेल तेव्हा दाखवेल त्याचं पीठ कसं लावायचं. हे बघा किती मस्त मनमोकळा आलेला आहे. आता आपला सांजोऱ्यामध्ये भरायचा भराकरता हा सांजा तयार झालेला आहे. मस्तपैकी छान सुगंध येत आहे याचा, मग छान मस्त मोकळा आलेला आहे. आता आपण सांजोऱ्यांचा सांजा बन भरण्याकरता इथे मैद्याचं मी पीठ मळून घेणार आहे. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. म्हणजे गुळाच्या पण करते मी आणि साखरेच्या पण करते, त्यामुळे मी दोन्ही एकत्र पीठ मळते, पण तुम्हाला व्हिडिओ मी वेगवेगळा दाखवेल त्याचा. हे बघा, मी एकत्र अर्धा किलो पुरं मैदा असं छान मैद्याच्या गाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जर काय असं कचरा वगैरे असेल ना तो निघून जातो. पूर्ण गाळून घेतलेला आहे मी, थोडाफार असा कचरा निघाला आहे. थोडीशी मी इकडे चिम चुटकीभर अशी पिठी साखर टाकते, थोडंसं म्हणजे स्वाद येण्याकरता, जास्त नका टाकू तुम्ही. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला साजूक तूप टाकणार आहे आपण याच्यामध्ये, देशी तूप. इथे मी पोहे खायचे तीन ते चार चमचे आपल्याला टाकायचे आहे, म्हणजे आपला आपल्या सांजोऱ्या आहेत ना अगदी वरतून क्रिस्पी लागतील आणि आतमधून सॉफ्ट लागतील. त्याचं जे वरचं पातं असतं ना तीन आणि चार, ते छान असं कुरकुरीत लागतं आणि त्याचे पुढच्या पुढे छान मोकळे होतात आणि खूप छान लागते आणि भरपूर दिवसापर्यंत ते क्रिस्पी राहतात वरतून आणि आतमधून सॉफ्ट राहतात. आता आपण याच्यात टाकायचं थोडंसं दूध. हे बघा तूप आणि थोडंसं इथे मी दूध घेतलं आहे अर्धी वाटी. त्याला छान असं मस्तपैकी लावून घेऊया आपण व्यवस्थित. दूध पण टाकून घेऊया आणि लावून घेऊया आपण. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा मळून घेऊया याचा. आणि हा गोळा मळल्यानंतर लगेच तुम्ही सांजोऱ्या करायला बसू नका, थोडंसं त्याला रेस्ट द्यायची आहे. म्हणजे अर्धा किंवा एक तास आपल्याला पिठाला छान मुरू द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सांजोऱ्या अगदी छान बनतील. पीठ मुरलं असतं ना की अगदी छान बनतात त्या, म्हणून तुम्ही करण्याची घाई करू नका. आपल्याला हे अगदी असं थोडंसं घट्ट असा गोळा मळून मळून घ्यायचा आहे. हे बघा असा घट्ट गोळा मळून घेतलो मी आणि त्याला अर्धा ते एक तास किंवा दीड तास पण तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही. म्हणजे छान ना ते पीठ असं मुरेल बघा. अशा प्रकारे गोळा आपल्याला मळायचा आहे आणि पीठ आपल्याला छान मुरू द्यायचं आहे. मग आपण याच्या सांजोऱ्या बनवूया. हे बघा आपण इथे पीठ मळलं होतं ना ते छान अगदी मुरलं गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे अजून छान आपल्याला मसळून घ्यायला लागलं, म्हणजे आपल्याला याच्या पात्या लाटायच्या आहेत ना, त्याच्यामुळे मी काय करेल तुम्हाला मी आता एक आयडिया सांगते. हे पीठ असं जाता मसळण्यापेक्षा ना मी काय करते, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून असं वाटून घेते, म्हणजे छान हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असं मसळलं जातं. हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये ना तुम्ही तुकडे करून असे टाकून द्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याला एक फेरा असं फिरून घ्यायचा. पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही, नुसतं असं फेरा एक फिरवलं ना की एकदम छान अगदी मऊसूत मळलं जाईल. हे बघा किती मस्त आपले पीठ हे छान असं अगदी असं मसळलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता अशा प्रकारे मी पूर्ण पीठ आपल्या याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मसळून घेतो. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये नक्की करून बघा, जास्त मेहनत करायला लागत नाही. कधी कधी काय आपल्याला ना खलबत्त्यामध्ये किंवा असं कुटावं लागतं पीठ, नाही तर मग ते छान असं अगदी असं मऊसूद असं झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला सांजोरी पण छान लाटता येते. ते पीठ छान झालं ना की सांजोरी आपल्याला लाटायला जड जात नाही. हे बघा अशा प्रकारे आता हे पीठ मळून घेतलं छान आपण ना मिक्सरमध्ये केल्यामुळे अगदी छान पीठ आपल्याला म्हणजे ते पोळी अशी मोठी लाटली जाते. आता आपण याचे गोळे करणार आहोत. तर गोळे करण्याची पद्धत तुम्ही पाहून घ्या कशी आहे. त्याच्यामुळे आपल्याला सांजोऱ्यांना अगदी छान पूड सुटतात आणि अगदी वरचं आवरण ना कुरकुरीत होतं आणि आतमधून सॉफ्ट लागतं आपल्या सांजोऱ्या. अशा प्रकारे पूर्ण मोठी पोळी लाटून घ्यायची आहे पूर्ण त्या पिठाची, मग त्याचे आपण गोळे करूया. हे बघा आता आपण याच्यावरती तूप टाकायचं आहे, देशी तूप असतं ना आपलं ते ते टाकायचं आहे. तीन चमचे टाकले इकडे आणि थोडं त्याच्यावर पीठ टाकायचं आहे आणि दोघं असं मिक्स करून मस्त त्या मोठ्या आपल्या पिठाला पोळीला असं लावून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि मग आपण त्याचे गोळे करूया वळवळ. अशा प्रकारे तुम्ही पद्धत करा, म्हणजे तुमचं ना ते पूड आहे ना वरचं अगदी छान कुरकुरीत होईल.
अशा प्रकारे पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित चारही कोपऱ्यांना. अशा प्रकारे आपण तिला वाळायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि मग नंतर पूर्णपणे वाळून झाल्यानंतर तिचा रोल करून घ्यायचा आणि तिचे आपण गोळे पाडायचे आणि त्या गोळ्यांचे आपण पाते लाटायचे आहेत. अशा प्रकारे करून त्याचे आपण गोळे करून घेऊया. हे बघा, सांजोऱ्या बनवायच्या पहिले असं दूध घ्यायचं तुम्हाला आणि दुधामध्ये ना आपल्याला असं एक काडी टाकायची आहे, टूथपिकची काडी अशी किंवा कानकोणाची जास्त चांगली काडी ती तुम्ही टाकायची, म्हणजे आपल्याला त्याला लावायला दूध लागेल ना, म्हणजे चिपकू नये, ते चिपकू त्याचे जे कोण आहेत ना ते चिपकले पाहिजे व्यवस्थित, आपला सांजा बाहेर येता कामा नये तळताना, त्याच्यामुळे आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे. आज सर्वप्रथम आपण भरताना आम्ही सगळ्यात प्रथम काय करतो, सांजोरा करायच्या पहिले सगळ्यात पहिले आम्ही गणपती बनवतो. तर गणपती कशा प्रकारे बनवतात ते पहा तुम्ही. आता हा सांजा आहे गुळाचा, सांजा भरला माझ्या सासूबाईंनी पातळ लाटून. तर असं फोल्ड करायचं आहे दोन्ही साईडनी आणि मग असं पाणी लावून इकडचे पण दोन साईड आपण त्याला फोल्ड करून घेऊया. म्हणजे कुठलंही कार्य करायच्या वेळी आपण गणपतीला कसं आवाहन करतो तसं आपल्याला पहिले गणपती बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण आपल्या बाकीच्या सांजोऱ्या बनवायला सुरुवात करूया. गणपती बनवून आपण त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकवाचं बोट लावून ठेवून देऊया. आता आपण आपल्या सांजोऱ्या करायला सुरुवात करूया. आता आपण हे साखरेच्या सांज्याची सांजोरी भरून घेऊया. हे बघा, असे मोठे मोठे गोल पाते लाटायचे आहे आपल्याला. हे बघा, आता ह्या पात्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सांजा भरून घ्यायचा आहे अशा प्रकारे. जास्त पण एकदम नका भरू आणि असं याला चपटं करायचं थोडंसं. आणि याला हे असं दूध लावून घ्यायचं आहे साईडला याचे कोर, म्हणजे आपण तळताना ना ते तुटू नये त्याकरता.
What is
आता याच्यावरती आपण दुसरी अशी ठेवायची आहे. हे कोने छान असे दाबून घ्यायचे म्हणजे ना तुटता कामा नये. हे बघा असं व्यवस्थित. आता आपण अशी चिरणी घ्यायची, हे बघा अशा प्रकारची, आणि त्याच्याने असं मस्त गोल आकार करून याला चिरून घ्यायचे आहे.
आणि एक्स्ट्राचं हे पीठ आपण काढून टाकायचं. हे बघा, तयार आहे आपली मस्त सांजोरी. अशा प्रकारे मी अजून एक दोन करून घेईल आणि तुम्हाला लहान पण करून दाखवेल. हे बघा, अशा प्रकारे हे बघा, आम्ही अशा प्रकारच्या साच्यामध्ये गुळाच्या किंवा साखरेच्या सांजोऱ्या लहान लहान करतो आणि मोठ्या पण घागरवर ठेवायला करतो, ते पण तुम्हाला बनवून दाखवेल मी. हा आहे माझा गुळाचा सांजा इथे ठेवलेला आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये तुम्हाला भरून दाखवते. अशा प्रकारचं मोठं लांब पातळ लाटायचं आहे. पहिले या साच्याला मी पीठ लावून घेतले. आता आपल्याला असं याला ठेवायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित हे करून मग नंतर आपल्याला थोडंसं एक चमचा याच्यामध्ये सारण भरायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे कोणी कोणी हाताने पण म्हणजे असं करतात, शिरणीने फिरणीने चिरून आम्ही साच्यामध्ये लहान लहान करतो असे. असं दुधाचं हे दूध लावून घ्यायचं आहे चारी कोपऱ्यांना, म्हणजे कसं आहे आपल्याला सांजा तळताना बाहेर पडू नये आणि अगदी छान चारी कोपरे चिपकले जावे. त्यानंतर आपण ही साईड अशी हळूच बंद करायची आहे आणि दोन्ही हाताने याला मस्त चारी कोपऱ्याचे प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला सांजा बाहेर येता कामा नये. बघा, आणि हे जे एक्स्ट्रा जे असतं ना पीठ ते काढून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपली अगदी मस्त आकारामध्ये सांजोरी तयार होते. हे बघा, किती सुंदर दिसते की नाही. आता अशा प्रकारे मी बाकीच्या सगळ्या करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता कढईत तूप टाकून तुपामध्ये आपल्याला ह्या साखरेच्या सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. एका वेळी मी इकडे तीन चार टाकणार आहे आणि याला अगदी लाईट कलर येस तोपर्यंत आपल्याला तळायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तीनच टाकेल मी. आणि तुपातच तळा तुम्ही, ह्या तेलात तळायच्या नाही आहे आपल्याला, साजूक तुपामध्ये तळायचं आहे अगदी मस्तपैकी. हे बघा, अशा मी लाईट तळून घेतलं याला, छान अशा लाईट तळून घ्यायच्या आपण. आता याला अशा प्रकारे बाकीच्या मी सगळ्या तळून घेते. हे बघा, इथे मी ह्या अशा मस्त साखरेच्या मोठ्या पण आकाराच्या तुम्हाला दाखवलेल्या सांजोऱ्या ते पण तळून घेतलेल्या आहेत. छान दिसत आहे बघा, अगदी मस्त वरतून कुरकुरीत आहे ते. आता आणि ह्या सांजोऱ्या ज्या आहेत ना मोठ्यावाल्या, ह्या आपण आम्ही अक्षय तृतीया दिवशी घागरेवर ठेवतो, म्हणजे आपलं मटकं असतं ना त्याला आम्ही घागर म्हणतो, त्याच्यावर ठेवू आम्ही आणि मग त्याची पूजा करू. अशा प्रकारे मी सगळ्या या साखरेच्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, तयार आहेत आपल्या मस्त साखरेच्या सांजोऱ्या, अगदी छान. आणि वरतून बघा खुसखुशीत आहे हे बघा, आणि बाहेरून खुसखुशीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट अशा आपल्या ह्या खोबऱ्याच्या, हे बघा तुम्ही पाहू शकता मस्त आवाज येतोय, आतमधून सॉफ्ट अशा आपल्या खोबऱ्या रव्याच्या साखरेच्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि मी सांगितलेल्या प्रमाण घेऊनच तुम्ही बनवा, म्हणजे तुमचे सांजाही चांगला होईल आणि सांजोरीही अगदी छान मस्तपैकी कुरकुरीत लागेल आणि टेस्टी लागेल. Bye bye.